खुश रहना.
पनवेलचा राजा चिंतामणीचा.
काय करू? Hey guys, welcome to my new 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 vlog. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे ना. आत्ता चाललो आम्ही पनवेलचा राजा चिंतामणीच्या आगमनाला. कुठं? पनवेलला. हां, तर आता निघतो, बाईक घेऊन चालले. आज राज पाऊस आहे. टायमिंग होता तीनचा, टायमिंग तीनचा होता आणि वाजल्यात पाच. बघू बघायला भेटते का नाही, कारण का टाईम तर होणारच आहे. तर आता आम्ही निघतो. आलो गाईज रेनकोट घालून. रेनकोट माझ्यावर चांगला दिसत नसेल, चांगला म्हणजे एवढं तर थोबाड दिसत असेल फक्त. निघतो गाईज, बाय, भेटतो तुम्हाला पुढे. ओम नमः शिवाय. आमच्या इथे त्यांना पाय धुवायची गरज नाही, खूप पाणी ठेवलेलं आहे सगळ्यांना, फुल पब्लिकला. अरे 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 गाईज, भर पावसात आम्ही चिंतामणीच्या आगमनाला चाललो. चिंतामणीचं आगमन पनवेल.
आहे आहे ट्रॉफिक तर आहे.
गाईज, पनवेलला आलो आणि पाऊस थांबला आहे, म्हणजे आगमना आगमनासाठी पाऊस थांबलेला आहे कडक. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलो आम्ही. हे आकाश काय करतोय ते? क्रिस्टियानो रोनाल्डो आणि मेसी, तो मेसी भाई बघू शकता इथे क्रिस्टियानो रोनाल्डो, त्याचा आता पंचवीस मिलियन सबस्क्राईब आहे. हे भाई हो.
तेहतीस मिलियन सबस्क्राईब झाले युट्यूबवर दोन दिवसात.
आणि हा मेसी, मेसी भाई चिडतोय. अरे मेसी. आणि विराट कोहली, अरे विराट कोहली, विराट कोहली पण फुटबॉल खेळायला लागलाय. आणि रोहित शर्मा, यो रोहित शर्मा वाटतंय तू लाल टी शर्टवाला रोहित शर्मा आहे.
हो, तो बघ कसला डान्स करतो तिकडे बघ.
अरे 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 रोहित शर्मा, रोहित शर्मा पळशील.
ये कतरी
रोहित रोहित रोहित
कतरी कतरी, ओ my God.
Rohit Sharma यार. यो बघ,
तोच सांगतो मी कसला पांड्या बघ कसला नाचतोय.
यो पांड्या का यो? ओ ए, ए तांबडी तांबडी चमकते उन्हात ना, लका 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 लका. ये ये गाडी मॅच झाला. अकेले खुश रहना इसी इस इंसान से सीखो, अकेला खुश रहना.
या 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 Divine divine divine.
काय अकेला खुश रहना इस इंसान से सीखो.
जाऊले.
चला अकेला नाच रहा है. नाच ना यो नाच या ढिंचाक ढिंचाक बाबा लगीन. वाटाण्याचा गोलदाना रंगे उडू नक, टाना टाना रंगे उडू नक, टाना टाना पाय
पाय घसरून पारल्यावर तुझ बोंबलशील, ठना ठना तुझ बोंबलशील, ठना ठना.
आई शपथ. आज नाही भाई, कडकच डान्स करतोय तो, एक नंबर. चला आता आम्ही चाललो आगमन सोहळ्यामध्ये सहभागी व्हायला. बघू आता आगमन सोहळा करतो काहीतरी. काय आगमन लोकेशनला पोहोचू आम्ही थोड्या वेळातच, एकच मिनिटात पोहोचू. S D F S D F C circle, Chhatrapati Sambhaji Maharaj Chowk जवळ आगमन आहे, ते तुम्हाला भेटेल नंतर बघायला. पनवेल बघा आमची पनवेल. आलेलो आम्ही, बघू शकता तुम्ही, फुल जोरदार आगमन चालू आहे. मनीष फुल खुश आहे भाई. अरे नाच नाच, एक झलक दाखव.
बोला गणपती बाप्पा.
ए, आले आमचे साहेब, साहेब भेटले. ओ my God, मैत्री गोविंदा पथकचे अध्यक्ष कधी लावणार?
मैत्री गोविंद पथक. थोड्याच वेळात आम्ही सलामी लावणार आहेत. बंधन सुटला.
ओके गाईज, बघू यांची सलामी आपण.
पनवेलचा राजा चिंतामणीचा.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
वरती बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पनवेलचा राजा चिंतामणीचा.
Guys, do subscribe Aniket Wajekar channel.
सर्व चिंतामणी सेवकांनी सपोर्ट करा, सर्व चिंतामणी सेवकांनी सपोर्ट करायचे. शांतता बाळगा, शांतता बाळगा, शांतता बाळगा, शांतता, शांतता, शांतता. सर्व चिंतामणी सेवकांनी त्यांना सपोर्ट करायचा आहे खालून. एक, दोन, तीन, चार, शांतता, शांतता. इतिहास घडतोय, शांतता.
ये क्या है? नवीन नंबर आहे, नवीन नंबर, नवीन ऍडमिशन.
काही चला चाललो आम्ही घरी आता. आणि आगमन सोहळा खूपच सुखरूप पार पडलेला आहे, म्हणजे अजून चालू आहे आगमन सोहळा. आम्ही अर्धवट निघलो कारण का आम्हाला जायचं होतं, खूप लेट झाले आणि सकाळी जॉबला पण जायचंय. असो ठीक आहे, पण आगमन सोहळ्याला एवढी मजा आली. वा ए, मनीष भाई आमचा भडाकलाय, फुल गाडी फास्ट चालवतो नुसता, फुल भडाकलाय भाई, भडाकला. असल्याला हेल्मेट नाही घातला एकतर. आगमन जर आवडलं असेल तर ना आम्ही नाच कसा केला तो पण सांगा. मनीष भाई ऑन फुल फायर होता. खूप पब्लिक होती, खूप जास्त पब्लिक होती. क्रेज होती, क्रेज क्रेज वाईब आहे, वाईब आहे भाई, वाईब आहे. आलो आता आमच्या गावानं गाई. ओम नमः शिवाय. अरे बापरे, आलो गाईच घरी आणि आमचे मम्मी पप्पा बसले, तुम्ही बघू शकता डायरेक्ट. बरं आहेस ना? हात मिळव.
नाही काढ अजून.
चला बाय बाय. आणि वहिनी आमच्या बरे आहेत ना? बाकी तू बरं आहेस ना रे?
आलास ना आगमन करून?
लागलो आगमनावर. तुझ्या नाकाला <laughs> नाकाला ढिमा ही न कसं काय? कुठं
गोविंदांची हांडी कर करताना.
हांडी का? हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आणि हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि कमेंट करत जा यार, एक दोन तरी कमेंट करा, एक पण कमेंट नसते. कमेंट करत राहा, लाईक करत राहा आणि ब्लॉग नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye bye, love you.
Bawde, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.